हरतालिकेच्या पूजनाचा शुभ मुहूर्त आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत. आता पाहूयात गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला कधी करायची आहे. तर चतुर्थी जी आहे ती सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होतीये आणि त्या चतुर्थीची जी समाप्ती आहे ती बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंच पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्याची समाप्ती होतीये. त्यामुळे बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी अगदी पहाटे सूर्योदयापासून दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आपण गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करू शकता. ज्यांना अगदीच वेळ आणि मुहूर्त पाळायचा आहे त्यांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं पार्थिव मूर्तीची स्थापना करावी. पण अनेक कारणामुळे आपल्याला जर वेळ पाळता आली नाही तर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सूर्योदयानंतर दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत गणेश स्थापना करण्यासाठी शुभकाळ आहेच.